नमस्कार मंडळी, Shubhjyot Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपली महाराष्ट्राची अस्सल गावरान थाळी, ते म्हणजे बाजरीची भाकरी, मसाले भात आणि खारं वांग. खारं वांग म्हटल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटलं ना, अगदी वांग्याची ही अस्सल गावरान अशी रेसिपी आहे, खूप वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्याचबरोबर वांगी मी इथे चार भाग करून घेतलेत. अशा पद्धतीने मध्ये आपण नेहमी भरलं वांगं बनवण्यासाठी त्याप्रमाणे आपण चार पाकळ्यांमध्ये चिरून घेतो, त्याप्रमाणे चिरायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून आपली सर्व तयारी होईपर्यंत वांगी काळी पडणार नाहीत. इथे मी तवा घेतलाय, तव्यावरती तेल घातले आणि तेलामध्ये सगळ्यात आधी आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती हे सगळं भाजायला सोपं जाईल म्हणून मी तव्यावर भाजते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्येही भाजू शकता. चला इथं मी खोबरं छान असं लालसर भाजून घेतले. खोबरं काढून झालं की याच्यामध्ये तेलातच आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी मिरची घातल्यानंतर एक दोन मिनटं आपण ताट असं वरती धरायचे, जेणेकरून हिरवी मिरची उडणार नाही किंवा घरामध्ये इकडे तिकडे येणार नाही, आपल्या अंगावरही येणार नाही. दोन मिनिटांनी ताट बाजूला काढायचं. मिरची आपली आता मऊ झाली आहे, ती आता उडणार नाही आहे. त्यानंतर याच्यावरती कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण एक चमचा जिरी घालणार आहोत. मी हाताच्या अंदाजाने घालते, चमच्याने घातलं तरी देखील चालेल. आणि एक चमचा धने घालायचे. हे सगळं आपण छान दोन मिनटं खरपूस असं भाजून घेणार आहोत. मी इथे बंद केला आहे, पण तवा आपला खूप गरम आहे, त्यामुळे हे सगळे मसाले आपण तव्यावरती छान भाजून घेणार आहोत, जेणेकरून जिरं आणि धने करपणार नाही, म्हणून मी गॅस लवकर बंद केला. चला हे सर्व छान मिक्स झाले, भाजलं गेले. आता हे खमंग असं वाटण आपलं वाटून घेऊयात. पाण्याचा एक थेंबही न घालता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत. अगदी खूप फाईन पेस्ट करायची नाही आहे, ओबडधोबड राहिलं तरी देखील चालेल. या भाजीमध्ये आपण खारं वांगं बनवतोय, त्यामुळे तिखट वापरणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गरम मसाला आणि हिरवी मिरची हे दोनच तिखट आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. चला हे सगळं वाटण मी काढून घेतले. यातलं थोडंसं वाटण मी मसाले भातासाठी बाजूला ठेवले. आता याच्यामध्ये आपण चार चमचे शेंगदाणा कूट घेतला आहे. शेंगदाणा कूट हा भाजलेल्या शेंगदाण्याचा केलेला आहे. चला हे सगळं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण हळद आणि आपला घरगुती गरम मसाला घालायचा आहे, त्याचबरोबर एक चमचा तेल आणि सगळ्यात शेवटी मीठ. हे मीठ मी मसाला आणि वांगी ह्या दोन्हीच्या प्रमाणामध्ये घेतले. साधारण दीड चमचा मीठ मी इथे घेतले. हे सगळं छान हाताने मिक्स करून घ्यायचं. तेलामुळे एक ओलसरपणा त्या वाटणाला येतो. चला आता हे आपण भरून घेऊयात. वांगी भरत असताना अगदी दाबून मसाला आतमध्ये भरायचा आहे, अगदी शेवटच्या टोकापर्यंत. तुम्ही बघू शकता अगदी दाबून दाबून मी हा मसाला भरला आहे. त्याचे जे काप आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे मसाला बसला पाहिजे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मसाला भरला तर मसाला भाजीमध्ये वांगं कितीही शिजलं तरी निघत नाही. शेवटपर्यंत, अगदी शेवटच्या घासापर्यंत मसाला वांग्यामध्ये राहतो.
चला या पद्धतीने मी सगळी वांगी भरून घेते. वांगी इथे आपली भरून झालेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी कढई गरम केली, कढईमध्ये तेल घातले. तेलावरती सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, जिरं छान फुललं की त्यामध्ये हिंग घालायचं. आता हिंग देखील आपलं छान फुलले, याच्यामध्ये आपण वांगी सोडून घेऊयात. सर्व वांगी इथे मी सोडून घेतले. आता हे दोन मिनटं चमच्याने फक्त हलवून घ्यायचे, जेणेकरून सर्व तेल आपल्या वांग्यांना लागेल. गॅस मी इथे मीडियम ठेवला आहे. चला दोन मिनटं मी परतून घेतले. सगळं तेलाचं कोटिंग आपण वांग्याला करून घेतलं आहे. त्यानंतर आपलं जो शिल्लक राहिलेला थोडासा चमचाभर मसाला होता तो घालून घेऊयात. जो काही तुमचा मसाला उरेल तो या स्टेजला इथे घालून द्यायचा. आणि याच्यावरती आता आपण ताट ठेवणार आहोत. आणि या ताटामध्ये आपण एक ग्लास पाणी घालायचं आहे. ज्या वेळेला वरती पाणी गरम होत असतं त्याच वेळेला आतमध्ये वांग्याला वाफेमुळे पाणी सुटणार आहे. दोन मिनटं मी ताट बाजूला करून याच्यामध्ये हळद आणि गरम मसाला टाकला आहे, जेणेकरून वरूनही आपल्या वांग्यांना छान फ्लेवर भेटेल. आता हे दोन मिनटं मी परतवून घेते आणि परत एकदा आपण हे झाकण ठेवून देऊयात. कढईवरती पाण्याचं ताट ठेवल्यामुळे मसाला करपतही नाही आणि वांगीही छान पचली जातात. चला एक दोन मिनटं मी याला छान वाफवून घेते. दणदणीत अशी वाफ आपल्या वांग्याला बसली आहे, खमंग अशी भाजली गेलेत. आता परतवून घ्यायचे एकदा आणि हे गरम पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. वाफेवर वांगी एक पाच मिनटं भाजून घेतल्यामुळे आणि गरम पाण्याचं आदन टाकल्यामुळे वांगी पटकन शिजतात आणि भाजीला चवही खूप छान येते. चला तर पाणी टाकून छान मिक्स करून घेते. वांग्यामध्ये पाणी अगदी प्रमाणामध्येच टाकायचं आहे, जेणेकरून आपला हा मसाला लफलफीत असा तयार होईल. फक्त शिजण्यापुरतं आणि थोडासा मसाला राहावा या प्रमाणामध्येच मी पाणी टाकले. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची, दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ताट ठेवून परत एकदा मी हे दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आपल्याला मसाले भाताची तयारी करायची आहे म्हणून मी दोन मिनटं आता वांग्याची कढई पलीकडे ठेवते, जेणेकरून आपल्याला एका गॅसवरती मसाले भात करता येईल. चला वांग्याची कढई मी शिफ्ट केली आहे. इकडे कुकर ठेवते. वांग्यावरती परत एकदा ताट ठेवून देऊयात. दोन मिनटं आपल्याला वांग्याची कसर थोडीशी बाकी आहे, तेवढं शिजवून घेते. कुकरमध्ये तेल तापते तोपर्यंत वांगं आपल्या इथे शिजले का नाही ते बघून घेते. वांगे शिजले का नाही हे बघण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे वांग्याचे देठ आपण सोलून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता देठ सहजपणे आपल्याला सोलता येतोय, याचा अर्थ वांगं आपलं परफेक्ट असं शिजले आणि तरी देखील खूप छान आली आहे. आता गॅस मी इथे बंद करते. परत एकदा ताट ठेवून मी याला वाफेवर असंच ठेवून देते, तोपर्यंत आपण मसाले भात करून घेऊयात. चला कुकरमध्ये तेल छान गरम झाले. आता याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालायचे आहेत. लवंग, मिरी, दालचिनी, दगडफूल, वेलची आणि शहाजिरी. हे सगळे छान फुललं की याच्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची घालायची. कांदा आणि हिरवी मिरची दोन मिनटं आपण छान परतवून घेणार आहोत. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूयात.
मसालेभात आणि वांगं हे कॉम्बिनेशन खूप अफलातून लागतं, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा कधी खारं वांगं करताल त्यावेळेला मसालेभात नक्की करा. बाजरीच्या भाकरीबरोबर तर हे खारं वांगं खूप छान लागतं, त्याचबरोबर चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता, पांढऱ्या भातासोबत देखील खूप छान लागतं. चला तिथे मी कांदा पसला की त्यामध्ये टोमॅटो घातला आहे. टोमॅटो थोडासा मऊसूद झाला की आपले वाटाणे घालून घ्यायचे. आता वाटाणे देखील आपण छान परतून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण जे वांग्याचं वाटण ठेवलं होतं ते मी दोन चमचे याच्यामध्ये घातले. या वाटणामुळे खूप छान चव येते मसाले भाताला. हे हे नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट वापरली तरी देखील चालेल, परंतु याच्यामध्ये जिरा धनं सगळेच होते म्हणून मी आवर्जून ह्यातलं वाटण ठेवलं मसाले भाताला. करत असताना अशी एकास एक पूरक कामं केली की कामही पटपट होतात आणि खूप वेळही जात नाही. चला हा मसाला छान परतून झाला की यामध्ये हळद, जिरे पावडर, बिर्याणी मसाला, लाल तिखट आणि हातावरती कुस्करून कसुरी मेथी घातली आहे. सगळं मसाल्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चला हे मसाले छान तेलावरती भाजून घेते आणि आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. साधारण तीन चमचे दही मी याच्यामध्ये घातलं आहे. जर दही नसेल तर लिंबू पिळलं तरी देखील चालेल. दह्यामुळे किंवा लिंबामुळे एक आमसूलपणा मसाले भाताला येतो, तो खाताना खूप छान लागतो. त्यामुळे आवर्जून दही किंवा लिंबू नक्की घालत जा मसाले भाताला. चला हा मसाला छान खमंग असा परतून झाला आहे. आता याच्यामध्ये मी तांदूळ घालते. इथं मी अनपॉलिश तांदूळ घेतला आहे, इंद्रायणी तांदूळ आहे हा, त्यामुळे मी न धुता घेतला आहे. हा मी एक सव्वा ग्लास याच्यामध्ये घातला आहे. अगोदर एक ग्लास आणि नंतर पाव ग्लास. चला हा तांदूळ देखील आपण खूप छान असं भाजून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर लगे लगे पाणी घालायची घाई करायची नाही, एक दोन मिनटं छान तांदूळ परतून घ्यायचा सगळ्या मसाल्यांमध्ये आणि नंतरच पाणी घालायचे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातले, दोन चमचे मीठ घातले मी. आणि पाणी घालताना नेहमी भाताला गरम पाणीच घालायचं आहे. ज्यावेळेला आपण साधा रोजचा ता भात करत असतो त्यावेळेला एकाच दोन प्रमाणात आपण पाणी घालू शकतो, परंतु आता मसाले भात बनवत असताना सगळा मसाला आणि तांदूळ आपला गरम आहे, त्याचबरोबर पाणी देखील आपलं गरम आहे, त्यामुळे हे एकाच दोन प्रमाण न घालता आपण एकाच दोन प्रमाणापेक्षा थोडंसं कमी प्रमाणात पाणी घातले. इथे मी सव्वा ग्लास तांदळासाठी दोन ग्लास पाणी घातले, म्हणजे जे वरचं सव्वा पाव ग्लास तांदूळ होता त्याच्यासाठीचं पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं नाही आहे, कारण पाणी गरम असल्यामुळे तांदळाची शिजायची प्रोसेस लवकर चालू होणार आहे, त्यामुळे त्या तो विचार करून तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला. त्यानंतर एक चमचे तूप घातले, कोथिंबीर घातली, झाकण लावून याला आपण फक्त दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. जर तुमचा कुकर चांगला असेल तर दोन शिट्ट्यामध्येच भात होऊन जाईल. जर तुम्हाला वाटत असेल की थोडीशी कसर राहिली आहे तर थोडंसं गरम पाणी टाकून परत एकदा तुम्ही एक वाफ देऊ शकता. चला दोन शिट्ट्यांमध्येच इथं माझा मसाले भात परफेक्ट असा शिजला आहे. इंद्रायणी तांदळाचा मसाले भात खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. गावरान मेनू आपल्या इथे तयार झाला आहे. वांगं तयार आहे, भात तयार आहे आणि खाऱ्या वांग्याबरोबर खाण्यासाठी बाजरीच्या भाकरी देखील बनवल्यात. आता सर्व करून घेऊयात. सगळ्यात आधी आपलं खारं वांगं वाढले. अगदी परफेक्ट अशी वांग्याची रेसिपी. जर तुम्हाला रोजचं तेच तेच पद्धतीची वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही वांग्याची भाजी नक्की ट्राय करा. तो त्याचबरोबर मी इथे मसाले भात वाढला आहे, भाकरी वाढली आणि आपली शेंगदाण्याची चटणी देखील वाढली. शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.